नेहमी ने अभिमानानेच सांगायचे की वी आर अ पार्टी विथ अ डिफरन्स खरंच आहे पार्टी विथ अ डिफरन्स म्हणजे मला आश्चर्य वाटते धक्का बसत आणि मी तुम्हाला खरंच सांगते की अतिशय प्रामाणिकपणे सांगते तुमच्यापैकी एका चॅनलच्या माणसाचा मला फोन आला की असं असं घडलेलं आहे मला विश्वासच बसत नव्हता की एका पक्षाचा एवढा मोठं पक्ष जो काश्मीर टू कन्याकुमारी त्यांची सत्ता आज आहे प्रधानमंत्री त्या पक्षाचे आहेत अशा पक्षाच्या एवढ्या नॅशनल लीडर च्या बद्दल असा आरोप होतोय आणि तो व्हिडिओ वाले आम्हाला कसं कळणार मी बारा तर बारामतीत आहे पण चॅनलवाल्यांच्या कडून तो पाठवला जातोय तुम्ही प्रश्न विचारताय ते धक्कादायक आहे आणि कुठल्याही सशक्त लोकशाहीसाठी अतिशय घातक आहे तर पैसे वाटूनच लोकांनी जर निवडून येत असेल तर आमच्यासारख्या लोकांनी काय करायचं काही नैतिकता राहिली की नाही या देशामध्ये ज्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं पारदर्शक मोकळा श्वास तुम्हाला अधिकार दिले या जनतेला आणि तुम्हाला असं वाटतं की पन्नास खोके एकदम ओके खोक्याने तुम्ही आमदार विकत घेतले म्हणून का तुमच्या पैशाने तुम्ही मतदार विकत या या देशामध्ये ही लोकशाही आहे जडपशाही भीती पैसे या सगळ्या कृतींचा मी जाहीर निषेध करते त्याची इन्क्वायरी झाली पाहिजे आणि जर एक व्हिडिओ मी स्वतः डिटेल मध्ये पाहिलेला नाही पण हे जर आरोप जर खरे असतील तर भारतीय जनता पक्षाने माफी मागून राजीनामे दिले पाहिजेत या देशातून कि हो आम्ही बरिच्छा राजकारण करतो आणि इलेक्शन कमिशननी आमच्यासारख्या लोकांना आणि या देशातल्या नागरिकांना न्याय दिला पाहिजे कारण सांगा मला आत्ताच एक माझा प्रश्न आला की नोटबंदी भारतीय जनता पक्षाच्या सरकार नोटबंदी यांनी केली नि, मग एवढा कॅश आणि मी पार्लमेंट मध्ये हे बोललेले की कॅश इन सर्क्युलेशन हा प्रॉब्लेम आहे एकीकडे तुम्ही नोटबंदी करता मग एवढे कॅश इन सर्क्युलेशन येतात तसे आणि त्यातून भारतीय जनता पक्ष म्हणजे मला अजूनही विश्वास बसत नाहीये की विनोद तावडेंवर आरोप होतोय हे माझा अतिशय धक्कादायक कारण का मला कधीच वाटलं नव्हतं अशी कृती भारतीय जनता पक्षाचे जे ओरिजिनल लोक आहेत त्यांच्याकडून भारतीय जनता पक्ष टू पॉइंट ओ मी त्याबद्दल मन मोकळेपणे बोलते पण ओरिजिनल बीजेपीचे जे विनोद तावडे त्यांच्याकडून हे खरंच अस्वस्थ करणारी कृती आहे जर खरी असते तर हितेंद्र पैसे पैशाचे बंडल दाखवले त्याकडून की नाही हे पैसे त्यांचेच आहेत किंवा त्यांच्या मुलांना ते कॅमेरा डायरी दाखवली राष्ट्रीय नेते आहेत ते केंद्रामध्ये त्यांच्यावरती पक्षाची जबाबदारी आहे गेल्या अनेक दिवसांपासून त्यांचं आहे की राज्यातल्या नेत्यांसोबत त्यांचं फटत नाही आणि हितेंद्र ठाकूर बोलताना असं म्हणाले की ते पाच कोटी घेऊन आले ते भाजपच्या नेत्यांनी मला माहिती दे दु। म्हणजे विनोद तावडींना अडकवण्याचा प्रयत्न केला जातो किंवा पक्षांकडे सांगू शकत नाही कारण का मला माहिती नाही काय झालं नक्की कोणी कुठले पैसे आणले काय माझा प्रश्न आहे या देशाच्या माननीय प्रधानमंत्र्यांना की तुम्हाला वाटत अर्थात कदाचित भारतीय जनता पार्टी पॅनिक मध्ये असेल त्यांचं सरकार येत नाही असं त्यांना दिसतंय आता त्याच्यामुळे याही पण ही भारतीय जनता पार्टीचे योनिज नव्हती आणि मी खरंच सांगते विनोद तावडेंकडून मला ही अपेक्षा नव्हती कारण का विनोद तावडे महाराष्ट्रात मंत्री राहिलेले शिक्षण मंत्री राहिलेले केंद्रातले मोठे नेते त्यांच्या बाबत अशी बातमी येणं हे खूप धक्कादायक आहे म्हणजे दुःख देणार आहे आणि विनोदजी मला खरंच म्हणजे मला धक्का बसलाय की अशी गोष्ट भारतीय जनता पक्ष पार्टी करू शकतो निवडणुकीचे निर्णय अधिकारी असतील किंवा पोलिसांच्या मदतीने चौकशी झाली तुम्हाला काय वाटतं त्याचं असं म्हणणं आहे की तक्रार आलेली आहे की पैसे वाटप त्याच्यामुळं कदाचित आम्ही चौकशी केली मात्र त्याच्यामध्ये नक्की आढळलं नाही तुम्हाला असं वाटतं कुणीतरी सांगायला चांगलं मला माहिती नाही भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या चौकटीतून वागणारी कार्य करणारी एक भारताची नागरिक आहे आणि लोकप्रतिनिधी आहे बारामती लोकसभा मतदार आशीर्वाद काल रात्री मला श्रीनिवास पवारांचा फोन आला की सुप्रिया पोलीस आलेले की माझ्या हातात जीवन होत मी माझं ताट ठेवलं आणि मी म्हणले मी लगेच येते तो म्हणला मी पण घरातून निघतोय ते झाल्यानंतर माझी मुलगी पण जेवत होती म्हणली मम्मा तू रात्री कशी जाणार सगळे ड्रायव्हर तोपर्यंत सोडून तर ती म्हणली नाही मी पण येते तर रेवती आणि मी पटकन हात धुतला ताटावर न उठलो पळालो माझ्या वडिलांनी विचारलं का पळापळ करताय ते म्हणले मी पण येतो मी म्हणलं नाही माझं मी पवार साहेबातून आलं इतके दिवस दौरे करून आज चलाय तुम्ही मी जाऊन काय येते पण तोपर्यंत मी तयार झाले पटकन दोन मिनिटात आम्ही गाडी काढून मेडतला जायलाच निघालो एवढ्याच श्रीवार आल्याचा परत फोन आला की नाही ते म्हणतायत की ते चेकिंग करतायत आणि आता ते म्हणतायत आम्ही सगळ्या गाड्या चेक केल्या ऑफिस चेक केलं काहीच निघालं नाही आम्ही परत चाललो त्याच्यामुळे मी घरातून निघाले अर्ध्या रस्त्यापर्यंत गेलेले रेवती आणि मी आम्ही दोन्ही गाडीचा फोटो आम्ही गाडी फोडून परत आलो त्यानंतर आदरणीय पवार साहेबांना आम्ही झालेलं हे कृत्य सगळं सांगितलं आम्ही इलेक्शन ऑफिसरनाही फोन केला की बाबा काय हे नक्की काय प्रक्रिया आहे मी स्वतः त्यांना फोन केला आणि ते म्हणाले आम्हाला असं आलं होत की फोन आला होता की तिथे पैसे आहेत आम्ही तिथे गेलो हो, तिथे कोणीही नव्हतं आणि तशी कुठलीही प्रक्रिया किंवा कृती किंवा काहीही तिथे सापडलं नाही आम्हाला आम्ही परत आलो हे बघा आम्ही लोकशाही मानणारे लोक त्यांना जर चेकिंग करायचं असेल तर जरूर त्यांनी आमचं सगळं चेकिंग करावं मला काही त्याच्यात चुकीचं वाटत नाही पण एक गोष्ट अस्वस्थ करणारी होती की शरीवच्या ऑफिस मध्ये का त्यांनी पोलीस पाठवा रात्री अपरात्री केलं आणि उशिरा काल सगळे घरी पोहोचलो आणि रेवती आणि मी तर ठरवलं होतं था। की तिथे जाऊन बसायचं आपण तर या काय नक्की आणि विरोधी पक्षावरच कसं होत नंतर मला सांगण्यात आलं की बाकीच्या कुठे काय ते नटराज वर्पण केलं दोन दिवसापूर्वी असं नाही ठीक आहे नटराजवर काय झालंय मला माहिती नाही पण श्रीनिवास पवारांच्या ऑफिसमध्ये शरीर मध्ये जेव्हा सगळं बंद होत तिथे जाऊन पूर्ण चेकिंग करावं आमची सहकार्याची घट आम्हाला का लपवण्यासारखं काहीच नाही त्याला गरज नाही त्याला डर कस त्याच्यामुळे अधिकार त्यांनी माणसं ठेवावी आमच्या घरामध्ये काय आम्हाला प्रॉब्लेम नाही आम्हाला सवय झाली परवा टेक्स्टाईल मध्ये ज्या पद्धतीने प्रतिभा पवारांना अडवलं काल श्रीनिवास पवारांच्या घरी झाली ते लोक मोठे आहेत सत्तेमध्ये त्यांना अधिकार आहे आमच्या लहान लोकांवर

आणि ते किरण गुजरांनी काल त्या रॅलीमध्ये वाचलं असं आज वर्तमानपत्रात आले मी काय ना पत्र वाचलंय ना मी ते टी व्हीवर पाहिलंय कारण काल रात्री माझी सगळी धावपळ आहे जे पोलीस आले माझ्या भावाच्या ऑफिसमध्ये मा श्रीवास पवारांच्या तिथे गाडी काढून जा ह्याच्यातच गेला ते नाही झालं की अनिल देशमुख मला खर तर आता विचारत होते अरे मी त्यांना आज म्हणत होते की माझी खरं तर इच्छा होती की तातडीने आज नागपूरला जावं पण मी जेव्हा तुझ्याला त्यांच्या लेखीला फोन केला काल रात्री काल रात्री आम्ही तो दोन मध्ये पर्यंत जागे होतो कारण का मध्ये जाऊन देशमुख साहेबांना काल ज्या पद्धतीमध्ये तो भयानकच करणार होता आणि इतकं गलिच्छ राजकारण झाले की तुमच्याच चॅनलवर मी पाहिले ग्रस्त भारतीय जनता पक्षाचे म्हणत होते की आरो रक्त बंबाळ झालेला तो माणूस दिसतो इथे खूप पडलेला मराठी खूप म्हणतो आपण जेव्हा इथे दगड चालू रक्त येत होत थांबत नव्हतं रक्त त्यांना अँब्युलन्स मधून नेलं आणि ते एक्स रे मध्ये दिसतय ते आणि भारतीय जनता पक्षाचा एक नेता काय बोलत होता राजकारण आणि त्याची पातळीच्या ऑफिस मध्ये येणे अधिकार आहे मोठे लोक आहेत समोरच्या आमच्या त्याच्यानंतर अनिल देशमुखांवर जो हल्ला झाला का त्याचा आम्ही जाहीर निषेध करते ते आवडेल त्यांना हॉस्पिटल मध्ये घेऊन त्यांचा ऑब्झर्वेशन मध्ये तर दोन वाजले आम्हाला झोपायला आज सकाळी आम्ही उठलो जरा का इकडच्या तिकडच्या बातम्या लोकांच्या गाठी सुरू केल्या नियमाप्रमाणे तर हा फोन आला आणि पत्रकारांचा कि पाच कोटी रुपये सापडलेत आणि विनोद तावडेच वाटतायत अशी ती बातमी आली या राज्यात चालले तरी काय ही लोक दडपशाही झालीये लोकशाही राहिलीये का नाही आणि मला हा खरंच प्रश्न हा देवा सगळ्यांना वाटत मी देवा बोलते देवा देवाभाऊंवर टीका करत नाही माझा या राज्याच्या गृहमंत्र्याला प्रश्न विचारायचा की अहो तुम्ही या राज्याचे गृहमंत्री आहात अनिल देशमुख साहेब आणि ते फक्त पक्षाचे नाहीये तो नागरिक आहे या राज्याचे त्यांच्यावर असे हल्ले होतात त्यानंतर विनोद हातात पाच कोटी रुपये सापडतात आणि तिकडे पोलीस तुम्ही दाखवला व्हिडिओ त्याच्यात ते पोलीस काय तरी करतायत चालले का या राज्यामध्ये दडपशाही आहे लोकशाही राहिलीच नाही म्हणून तर आम्ही म्हणतो हे संविधानाच्या विरोधात आहे

आ, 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 ते अजित पवार आहेत काही बोलू शकत त्याच्यामुळे त्यांच्याबद्दल न बोललेलं रामकृष्ण आला अनिल देशमुखांच्या हल्ल्याकडे तुम्ही कसं बघता कारण सातत्यानं बोलले मी जाही निषेध करते का सशक्त लोकशाही मध्ये कुठल्याही पक्षाचा फक्त ते आमच्या पक्षाचे म्हणून नाही कुठल्याही पक्षाच्या किंवा कुठल्या नागरिकावर असा हल्ला होणं हे सरकारचं फेलियर आहे दगडफेक झालीच कशी त्याची इन्क्वायरी झाली पाहिजे मागणी आहे माझी आणि नाही झाली तर आम्ही आंदोलन करू अहो देशमुख साहेब आमच्या पक्षाचे पंच्याहत्तर वर्षाचे सिनियर सिटीजन आमचे देशमुख साहेब आहेत ते एका सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकाला प्रचार करायचा अधिकार त्या चौकटीत ते प्रचार करत होते आणि अशा वेळी हल्ला होतो विषय सगळ्यांनी पाहिलेले त्या राज्यामध्ये नाही देशामध्ये दिल्लीतून आम्हाला फोन आले की होत आहे काय महाराष्ट्रामध्ये अर्थातच त्याला जबाबदार कोण आहे राज्याचे सरकारमध्ये लोक असलेले त्यांना उत्तर द्यावं लागेल